Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांचे आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे. व्हिडिओच्या माध्यमातून नवीन माहिती घेऊन आलेली आहे. आज आपण जी माहिती जाणून घेणार आहोत ती पौर्णिमेसंबंधी आहे, कारण आज आहे बुद्ध पौर्णिमा म्हणजेच वैशाख पौर्णिमा आणि वैशाख पौर्णिमेला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. आजचीच पौर्णिमा नव्हे तर प्रत्येक पौर्णिमा ही महत्त्वाचीच मानली गेलेली आहे, कारण लक्ष्मी मातेचं आगमन आपल्या घरामध्ये व्हावं असं वाटत असेल तर पौर्णिमेला काही सेवा करणं गरजेचं आहे. आता कुठल्या सेवा कराव्या या संबंधीचा आपल्या चॅनलवर ऑलरेडी व्हिडिओ आहे, तो तुम्ही बघितला नसेल तर आवर्जून बघा. पण आजच्या व्हिडिओमध्ये आपण दोन उपाय जाणून घेणार आहोत जे आपल्याला पौर्णिमेच्या दिवशी करायचे आहे. आता हे उपाय कशासाठी आहे तर बघा, आपल्या घरातील दृष्ट काढण्यासाठी आहे. घरावर जी काही वाईट बाधा असेल, नकारात्मकता असेल ती घालवण्यासाठी एक उपाय असणार आहे. आणि दुसरा जो उपाय आहे तो आपल्या मुलांच्या प्रगतीसाठी, आपल्या पतीच्या प्रगतीसाठी किंवा या व्यतिरिक्त घरातील एखादी सदस्य आहे जी सतत आजारी असते किंवा तिचं मानसिक दृष्ट्या ती खचलेली आहे, असा काही प्रॉब्लेम असेल तर त्यासाठी देखील आपण हा उपाय करणार आहोत. तर बघा, दोनही उपाय अतिशय प्रभावी असे आहे, तितकेच ते सोपे आहे, प्रत्येकाला करणं शक्य होईल असेच उपाय आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत आवर्जून बघा, म्हणजे तुम्हाला सगळ्या काही गोष्टी डिटेलमध्ये समज समजणार आहे. तर चला जाणून घेऊया. तर सगळ्यात पहिला जो उपाय आहे तो आपल्या मुलांसाठी किंवा पतीसाठी किंवा घरातील अन्य सदस्यासाठी आपण करू शकतो तो आहे. बघा, आता हा जो उपाय आहे त्यासाठी आपल्याला थोडंसं जाड मीठ लागणार आहे आणि थोडीशी मोहरी लागणार आहे. आता दृष्ट काढण्यासाठी मोहरी आणि मिठाचा वापर केला जातो हे तुम्हाला ठाऊक असेल किंवा तुमच्या घरामध्ये हे करतही असतील तर नक्कीच हाच उपाय आज आपण जाणून घेणार आहोत. तर तुमच्या मुलांवरून किंवा पतीवरून किंवा घरातील इतर सदस्यांवरून तुम्हाला हे मीठ आणि मोहरी उतरवायचे आहे. बघा, विद्यार्थी असेल, शैक्षणिक अडचणी सतत निर्माण होत असतील, तो विद्यार्थी हुशार आहे परंतु त्याला सतत अपयश पदरी पडत आहे किंवा काही कारणास्तव सतत त्याच्या शैक्षणिक कार्यामध्ये अडथळे निर्माण होत आहे, अशी समस्या असेल तर नक्कीच त्यांच्यासाठी हा उपाय उपयुक्त ठरू शकतो. किंवा पतीच्या कामामध्ये प्रगती होण्यासाठी अगदी खूप प्रामाणिकपणे कष्ट करूनही जर त्यांचं प्रमोशन होत नसेल किंवा म्हणावं तसे यश त्यांच्या पदरी पडत नसेल तर त्यांच्यासाठी हा उपाय नक्कीच यशस्वीरित्या काम करेल. किंवा घरातील एखादी सदस्य आहे ती विनाकारण सतत तिचं काही ना काही दुखत असतं किंवा मानसिकदृष्ट्या ती खचलेली आहे तर त्यांच्यासाठी देखील तुम्ही हे करू शकतात. तर बघा, करायचं काय आहे तर अशा व्यक्तीला पूर्व पश्चिम पूर्व किंवा पश्चिमेकडे तोंड करून बसवायचं आहे. बसताना खाली आसन टाकायचं आहे किंवा पाटावर बसवायचं आहे. हातामध्ये जाड मीठ आणि थोडीशी मोहरी घ्यायची आहे आणि हे त्या व्यक्तीवरून सात वेळेस ओवाळायचं आहे. आता जशी तुमची समस्या असेल तशा पद्धतीने प्रार्थना करायची आणि अशा पद्धतीने हे मीठ आणि मोहरी उतरवायचं आहे. बघा, आता हे झाल्यानंतर आपल्याला ते आपल्या बेसिंगमध्ये टाकून द्यायचं आहे. अतिशय सोपा उपाय आहे, तुम्हाला ठाऊकही असेल कदाचित, पण त्यातल्या काही गोष्टींचं आपल्याला पालन करावं लागतं. ते कसं, तर आपल्याला कुठलाही उपाय किंवा कुठलीही सेवा करताना मौन व्रत धरायचं असतं. आपण बऱ्याचदा उपाय सेवा करतो पण एकीकडे आपली बडबड चालते आणि एकीकडे आपण उपाय सेवा करतो, मग त्याचं फळ आपल्याला मिळत नाही. म्हणून उपाय आणि सेवा करत असताना मौन व्रत धारण करायचं आहे, काहीही बोलायचं नाही, फक्त मनामध्ये एक स्वच्छ भाव ठेवायचा की मी जे काही करत आहे ते माझ्या घरातील सुख समृद्धीसाठी करत आहे, अमुक अमुक व्यक्तीच्या प्रगतीसाठी करत आहे आणि त्यामध्ये शंभर टक्के मला यश मिळणार आहे, असा भाव जर तुम्ही मनामध्ये ठेवला तर निश्चितच तुम्हाला त्यामध्ये यश प्राप्ती होईल. तर अशा पद्धतीने हा पहिला उपाय तुम्हाला करायचा आहे. दुसरा जो उपाय आहे तो आपल्या घरावरील दृष्ट काढण्यासाठी करायचा आहे. त्यासाठी तुम्हाला एक नारळ घ्यायचा आहे. नारळाच्या थोड्याशा शेंड्या काढून घ्यायच्या. त्यानंतर हा नारळ देवघरासमोर ठेवायचा आहे. देवघरासमोर ठेवताना जो शेंडा आहे तो देवाकडे करायचा. अशा पद्धतीने ठेवल्यानंतर त्या नारळावर त्रिशूळ काढायचा आहे. आता त्रिशूळाचे जे तीन टोकं असतात ती शेंड्याकडे येतील अशा पद्धतीने हा त्रिशूळ काढायचा आहे. हे काढून झाल्यानंतर देवासमोर प्रार्थना करायची, जी काही आपली मनोकामना आहे, जे काही आपलं म्हणजे अडचणी आहे त्या सांगायच्या आहे. या उपायामार्फत, या सेवेमार्फत माझ्या घरातील नकारात्मकता बाहेर जाईल असा माझा ठाम विश्वास आहे, अशा पद्धतीने देवाला सांगायचं आहे आणि हा नारळ घेऊन आपल्या संपूर्ण घरभर फिरायचा आहे. आता हा नारळ फिरत घेऊन फिरत असताना देखील आपल्याला मनो मनोभावे प्रार्थनाच करायची आहे की घरातील नकारात्मकता बाहेर जाऊ दे किंवा जी काही वाईट बाधा असेल ती बाहेर जाऊ दे. अशा पद्धतीने संपूर्ण घर फिरून झाल्यानंतर मुख्य दरवाजावर जायचं. मुख्य दरवाजावर अशा पद्धतीने उभं राहायचं जेणेकरून आपलं तोंड हे आपल्या घराकडे होईल, म्हणजे आत बघतोय अशा पद्धतीने उभं राहायचं आहे. आणि हे नारळ मुख्य दरवाजावरून सात वेळेस उतरवायचं आहे. आता उतरवताना संपूर्ण गोल आकार, घड्याळाचा काटा जसा फिरतो तशाच पद्धतीने आपल्याला दरवाजाच्या वरच्या टोकापासून ते खालच्या टोकापर्यंत संपूर्ण गोलाकार हे नारळ फिरवायचा आहे. मनामध्ये तोच भाव ठेवायचा आहे किंवा एखादा मंत्र देखील तुम्ही म्हणू शकतात. आता सात वेळेस उतरवून झाल्यानंतर हा नारळ मात्र आपल्याला घरामध्ये आणायचा नाही, तर हा नारळ तुम्हाला एखाद्या अशा ठिकाणी ठेवायचा आहे जिथे कुणाचा पाय पडणार नाही, अपघात होणार नाही. वाहत्या पाण्यामध्ये सोडत सोडणं शक्य असेल तर तुम्ही वाहत्या पाण्यात सोडू शकतात. या व्यतिरिक्त जर तुम्हाला आता समजा संध्याकाळी तुम्ही उपाय करत आहात आणि लगेच तुम्ही कुठे टाकू शकत नाही तर सरळ तुम्ही कचऱ्याच्या डब्यात टाकलं तरीही चालणार आहे. बघा, बऱ्याच जणांना आता हे कचऱ्याच्या डब्यात टाकणं पटणार नाही, पण बघा एक जर आपण विचार केला ना तर हे नारळ उतरवलं आहे म्हणजे काय, तर आपण आपल्या घरातील नकारात्मकता घालवलेली आहे. आणि नकारात्मकता उतरवलेलं हे नारळ जर आपण फोडलं, त्याचा प्रसाद कोणी खाल्ला तर ते बरोबर नाही, त्यामुळे हे नारळ आपल्याला कचऱ्याच्या डब्यात टाकून द्यायचं आहे. किंवा या व्यतिरिक्त दुसऱ्या दिवशी तुम्हाला वाहत्या पाण्यात सोडून द्यायचा असेल तर तात्पुरतं तुम्ही एखाद्या पिशवीमध्ये ठेवून एक तर अंगणामध्ये ठेवा किंवा गॅलरीमध्ये ठेवा, पण घरामध्ये ठेवू नका. आणि दुसऱ्या दिवशी होता होईल तेवढं लवकर आपल्याला त्याची विल्हेवाट लावायची आहे. अशा पद्धतीने आपल्याला हे दोनही उपाय करायचे आहे. बघा, आता हे दोनही उपाय करून झाल्यानंतर ज्या व्यक्तीने उपाय केले आहे त्या व्यक्तीने हातपाय स्वच्छ धुवायचे आहे, चूळ भरायचे आहे आणि मग आपल्या पुढच्या कामांना लागायचं आहे. अतिशय सोपे उपाय आहे, नक्कीच करून बघा, शंभर टक्के तुमची समस्या सुटल्याशिवाय राहणार नाही.
बघा, पौर्णिमेला करण्यासारख्या भरपूर सेवा आहे, जसं की सत्यनारायण आहे, कुंकुमार्चन आहे, महालक्ष्मी अष्टकमचं पठण आहे. ह्या गोष्टी तर आपल्याला करायच्याच आहे, पण हे उपाय जर आपण केले तर आपल्याला अजून त्याचा फायदा होतो. म्हणूनच आवर्जून करून बघा आणि त्याचा लाभ घ्या. तर स्वामी भक्त हो, आजची माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. अशीच नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या swami sutra चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत बोलत रहा श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.